हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण झटपट तयार होणारी उन्हाळा स्पेशल, उन्हाळ्यामध्ये काहीही जेवायला जात नाही तेव्हा तोंडी लावायला काहीतरी असं चटकमटक पाहिजे, तर इथे मी करत आहे दह्याची चटणी. तर इथे छान असा पॅन ठेवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे आहे. मोहरीला छान असं तडतडू द्यायचं, नंतरच त्याच्यामध्ये आपल्याला जिरं ॲड करायचं आहे. आणि मिरच्या, एक मिरची घेतलेली आहे मी, कट करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मिरच्याला सुद्धा छान फ्राय होऊ दिलेला आहे. नंतर कढीपत्ता टाकायचा आहे, सांबार टाकून घेतलेला आहे. याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना थोडीशी साखरसुद्धा ॲड करू शकता, पण इथे मी साखर ॲड केलेली नाही आहे, म्हणजे एकदम थोडीशी. नंतर ना मी इथे दही ॲड केलेलं आहे. तर बघा फ्रेंड्स, हे दही ना मलाई दही आहे, माझ्याकडे जे अवेलेबल होतं त्या त्याच दह्याच्या याने मी चटणी केलेली आहे दह्याची. हवं तर तुम्ही ना इथे जे आंबट दही असते ना त्या दही त्या दह्याचीसुद्धा चटणी खूप छान लागते. तर इथे बघा, आणि ह्या मलाई दहीचीसुद्धा छानच लागते, पण हे दही ना आंबट जास्त नसतात, त्याच्यामुळे थोडंसं मीठ जास्त टाकलं तर त्याची टेस्ट बरोबर येऊन जाते. तर इथे बघा मी दही ना ॲड करून घेतलेले आहे. तर बघा ही चटणी ना एकदम एक मिनिटामध्ये तयार होणारी आहे. आपण जेवायला घेतला आणि आपल्याला जेवण करू वाटत नाही आहे, तर काहीतरी तोंडी लावायला पाहिजे, तर आपण हे झटपट अशी ही दह्याची चटणी करू शकतो आणि तोंडी लावायला खूप भारी लागते. तर बघा वरतून मी थोडासा सांबार ॲड केलेला आहे आणि याच्यावरतून मीठ टाकून घ्यायचं आहे आणि लगेच गॅस ना बंद करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, नाहीतर दही ना म्हणजे ते फुटल्यासारखं होऊन जाते. तर गॅस बंद करून घेतलेला आहे मी. तर फिरवून घ्यायचं आहे. छान असं ही चटणी ना खूपच भारी लागते फ्रेंड्स, तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ना आवडेल. आणि तोंडी लावायला ही अप्रतिम अशी ही भाजी आहे. उन्हाळ्यामध्ये काहीही खाऊ वाटत नाही, तर काहीतरी तोंडी लावायला चविष्ट पाहिजे, तर ही झटपट तयार होणारी अगदी एका मिनिटात कोणालाही करता येईल अशी ही दह्याची चटणी आपली रेडी झालेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज एकदा माझं चॅनल चेकआउट करा आणि नंतरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्या चॅनलवरती नवनवीन रेसिपीज आणि वेट लॉससाठी रेसिपी आणि हेल्दी रेसिपी हे सगळे रेसिपीज बघायला मिळतील गावरान पद्धतीने. तर भेटूया परत अशाच एका रेसिपीसोबत. बाय.